नमस्कार मंडळी, मी विनाथ वारंग, माझा सिंधुदुर्ग यूट्यूब चॅनलवर करतो तुमचं मनपूर्वक स्वागत. आज आपण आहोत आपल्या माणगावमध्ये आणि माणगावमध्ये नव हिंदू वर्ष ज्या गुढीपाडव्याला सुरुवात होते आणि या निमित्त आपल्या माणगावमध्ये शोभायात्रा आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण बघतोय याची काही क्षणचित्रसुद्धा या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून असणार आहेत. तसंच या ठिकाणी लेझिम पथक, ढोल पथक, मर्दानी खेळ, लहान मुलांच्या विविध रंगभूषा, वेशभूषा, रांगोळी हे सगळं काही आजच्या या ब्लॉगच्या माध्यमातून असणार आहे. आणि महत्त्वाची म्हणजे भव्य दिव्य अशा स्वरूपाची ही रॅली आपण बघतोय, शोभायात्रा आपण बघतोय, ती या चॅनलच्या माध्यमातून असणार आहे. माझ्यासोबत माझे बंधुराज योगेश बुवा आहेत. त्यांनी रांगोळी तसंच विविध जी मदत आहे ती या ठिकाणी केलेली आहे. नेमका आजचा जो काय सोहळा आहे तो आपण बघणार आहोत माझं सिंधुदुर्ग विनाथ वारंग यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. काय सांगशील आजच्या या सोहळ्याबद्दल?
सोहळा खूप चांगल्या रीतीने साजरा झाला आहे. या सोहळ्याची जे काय कामकाम आहे ते प्रत्येकाने आपापल्या पद्धतीने वाटून घेतलेलं आहे. खूप छान पद्धतीने आज हा सोहळा पार पडतोय. खूप छान आणि वातावरण पण खूप छान.
प्रतिसाद कसा आहे? लोकांचा प्रतिसाद कसा आहे?
खूप छान प्रतिसाद आहे.
ओके, धन्यवाद. जय श्रीराम.
जय श्रीराम.
जगदंब.
जगदंब.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा.
चित्र मस्त हा खालचा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा.
दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा. दिगंबरा, दिगंबरा, श्रीपादवल्लभ दिगंबरा. दिगंबरा, दिगंबरा, श्रीपादवल्लभ दिगंबरा. दिगंबरा, दिगंबरा, श्रीपादवल्लभ दिगंबरा. दिगंबरा, दिगंबरा, श्रीपादवल्लभ दिगंबरा.
ये काकी.
दिगंबरा, श्रीपाद
घ्या पाणी.
श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय राम. श्री राम जय राम. श्री राम जय राम. श्री राम जय राम. श्री राम जय राम जय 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 जय राम.
राम श्री राम जय राम जय जय राम. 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 श्री राम जय राम जय श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. जय जय राम. श्री राम जय राम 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 जय राम जय जय राम. श्री राम जय राम. श्री राम जय राम जय जय राम. दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
दिगंबरा.
मरे.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद दिगंबरा
होय होय, हेका होय, माणगाव बाजारात असोय. हा शोभायात्रा ना. चला चला चला, करतोय मी फोन.
दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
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 दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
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 लीले गंगले.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा.
दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
यांची पालखी आणि या पालखीचं आणि आपण आता प्रत्यक्ष कार्यक्रमाला, बक्षीस वितरण कार्यक्रमाला आणि या ठिकाणी
आता पूर्ण आपली शोभायात्रा पूर्ण केली आणि जो उत्साह दाखवला त्यामुळे पुढच्या वर्षी सुद्धा माणगावमध्ये आपण याच्यापेक्षा मोठ्या जोमानं स्वागत यात्रा करणार अशी आम्हाला सगळ्या स्वागत समितीच्या सदस्यांना खात्री पडली आहे. त्यामुळे तुमच्या सगळ्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे.
इथे यात्रा सापडल्याचं चित्र आमच्या समोर दिसतच आहे. या ठिकाणी यात्रेमध्ये आणखी प्रमाणात मिळालं नाही. त्यासोबतच या ठिकाणी आपल्याला बरेचसे नोंदणी ठेवली होती आणि त्यांना प्रत्येकांना क्रमांक दिलेले होते. तिथे नोंद समितीच्या वतीनं थोडंसं समजून घ्या.
मिलिंद नाईक जोशी यांना विनंती करते. दत्त मंदिर, किरण नेवगी सुरक्षा रक्षक दत्त मंदिर आणि लेझिम पथक माणगाव नंबर 2च्या दोघी विद्यार्थिनी नामस्मरणासाठी धुरी, फोटोग्राफर श्री रवी धुरी.
सनो जयति वासुदेवो यति, जयति वासुदेवो यति.